तुम्ही कधी रात्रीच्या वेळी टेरेसवर झोपून आकाशाकडे पाहिलंय का? तिथे तुम्हाला काय दिसतं? फक्त काळाकुट्टा अंधार आणि त्या अंधारात चमकणारे असंख्य छोटे छोटे ठिपके, ज्यांना आपण तारे म्हणतो. पण कधीतरी तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच आला असेल की हे सगळं नेमकं काय आहे? ही जागा किती मोठी आहे? याला काही अंत आहे की हे असंच अनंत पसरलेलं आहे? आज आपण एका अशा प्रवासावर जाणार आहोत जिथे तुमची विचार करण्याची पद्धत पूर्णपणे बदलून जाईल. आज आपण आपल्या अस्तित्वाच्या सर्वात मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत आणि तो प्रश्न आहे, ब्रह्मांड म्हणजे नेमकं काय? त्याला काही सीमा किंवा शेवट आहे का? आणि असेल तर त्या सीमेच्या पलीकडे काय आहे? सर्वात आधी अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ की हे ब्रह्मांड म्हणजे नेमकं काय. यालाच आपण विश्व असंही म्हणतो, तर इंग्रजीत याला युनिव्हर्स म्हणतात. कल्पना करा की तुम्ही एका खोलीत आहात. ती खोली तुमच्या घरात आहे. ते घर तुमच्या गावात किंवा शहरात आहे. गाव तालुक्यात असेल, मग जिल्हा, मग राज्य, मग देश, मग हे जग आणि मग ही पूर्ण पृथ्वी आहे. पण गोष्ट इथेच संपत नाही. पृथ्वीच्या बाहेर आपली Suryamala आहे. आपल्या सूर्यमालेत अनेक ग्रह आहेत. सूर्यमालेच्या बाहेर आपली Akashganga आहे आणि अशा अब्जावधी Akashganga मिळून जे काही तयार होतं त्याला आपण ब्रह्मांड म्हणतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जे काही अस्तित्वात आहे, मग ती तुमची खुर्ची असो, तुमच्या हातातील मोबाईल असो, चंद्र असो किंवा दूरवरचा एखादा तारा असो आणि तुम्ही स्वतः सुद्धा, हे सगळं काही या ब्रह्मांडाचाच एक छोटासा भाग आहे. आता जरा आपण या ब्रह्मांडाच्या विशालतेचा अंदाज घेऊया, कारण हे समजणं आपल्या मेंदूसाठी थोडं कठीण असतं. आपण सुरुवात माणसांपासून करूया. पृथ्वी आपल्याला खूप विशाल वाटते, कारण तिच्या या प्रचंड विस्तारासमोर आपण अगदीच छोटे आहोत. पण हेच जर आपण खूप दुरून अंतराळातून पाहिलं तर पृथ्वी अवघ्या एका छोट्या निळ्या चेंडूसारखी दिसते. आता हे प्रमाण समजण्यासाठी एक कल्पना करा. समजा आपली पृथ्वी एका मोहरीच्या दाण्याएवढी आहे. जर पृथ्वी एवढीशी असेल तर आपण माणसं त्या दाण्यावरच्या अशा सूक्ष्म जंतूंसारखे असू, जे साध्या डोळ्यांना दिसणार सुद्धा नाहीत. म्हणजे विचार करा, आपण किती नगण्य आहोत. आणि याच प्रमाणात जर पृथ्वी मोहरीचा दाणा असेल तर आपला सूर्य एखाद्या मोठ्या फुटबॉल एवढा असेल.
सूर्य पृथ्वीपेक्षा इतका मोठा आहे की त्यामध्ये अशा तेरा लाख पृथ्वी अगदी आरामात मावू शकतात. आणि तरीही सूर्य हा काही या विश्वातील सर्वात मोठा तारा नाही. तो एक अगदी सामान्य आकाराचा तारा आहे. आतापर्यंत शास्त्रज्ञांना सापडलेला सर्वात मोठा तारा Stephenson दोन अठरा हा आहे. हा तारा इतका अवाढव्य आणि विशाल आहे की याच्यासमोर आपला सूर्य एखाद्या छोट्याशा वाटाण्यासारखा किंवा ठिपक्यासारखा वाटतो. आपण अजून पूर्ण विश्व बघितलेलंच नाहीये. त्यामुळे हे ब्रह्मांड इतकं अफाट आहे की कदाचित यापेक्षाही मोठे आणि महाकाय तारे अंतराळात कुठेतरी लपलेले असू शकतात, जे अजून आपल्याला सापडलेले नाहीत. आता आपण थोडं अजून पुढे जाऊया. आपली पृथ्वी आणि सूर्य हे एका कुटुंबाचा भाग आहेत, ज्याला आपण Suryamala किंवा इंग्लिशमध्ये सोलर सिस्टीम म्हणतो. ही Suryamala एका प्रचंड मोठ्या समूहाचा भाग आहेत, ज्याला Akashganga किंवा इंग्रजीत गॅलेक्सी म्हणतात. आणि आपण ज्या आकाशगंगेत राहतो तिचे नाव मिल्की वे आहे. आता हे उदाहरण बघा. जर आपण आपल्या सूर्याला रक्तातील एका अतिसूक्ष्म पेशी एवढे मानले, तर आपली ही मिल्की वे Akashganga भारतासारख्या पूर्ण देशाएवढी असेल. ह्या एका मिल्की वे आकाशगंगेमध्येच आपल्या सूर्यासारखे तब्बल वीस ते चाळीस हजार कोटी तारे आहेत. विचार करा, वीस हजार कोटी तारे. आणि या प्रत्येक ताऱ्याभोवती कदाचित स्वतःचे ग्रह फिरत असतील, जशी आपली पृथ्वी सूर्याभोवती फिरते. पण हे इथेच संपत नाही. ही Akashganga म्हणजे ब्रह्मांडाचं शेवटचं टोक नाही. जसं एका देशात अनेक शहरं असतात, तसं या ब्रह्मांडात आपल्या आकाशगंगेसारख्या अब्जावधी Akashganga आहेत. शास्त्रज्ञांच्या मते आपण जितका विश्वाचा भाग पाहू शकतो त्यातच फक्त दोन ट्रिलियन म्हणजे दोन लाख कोटी Akashganga असू शकतात. आणि दोन आकाशगंगांमधील अंतर इतकं जास्त असतं की तिथे पोहोचणं आपल्याला आजच्या तंत्रज्ञानाने तरी शक्य नाही. जेव्हा आपण हे सगळं ऐकतो तेव्हा आपल्याला जाणीव होते की आपण आणि आपली ही पृथ्वी या अफाट पसाऱ्यात धुरीच्या एका कणापेक्षाही लहान आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं आपल्याला कसं माहीत? आपण तर तिथे कधी गेलो नाही. इथेच विज्ञानाची जादू येते आणि ती जादू म्हणजे प्रकाश किंवा लाईट. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की आपण जेव्हा आकाशाकडे पाहतो तेव्हा आपण वर्तमानात पाहत नसून भूतकाळात पाहत असतो. हे समजून घेण्यासाठी आपल्याला प्रकाशाचा वेग समजून घ्यावा लागेल. प्रकाशाचा वेग हा विश्वातील सर्वात जास्त वेग आहे. <laughs> अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर प्रकाश एका सेकंदात जवळजवळ तीन लाख किलोमीटर इतका प्रवास करतो. हे समजण्यासाठी एक साधं उदाहरण देतो. जेवढ्या वेळात हृदयाचा फक्त एक ठोका पडतो तेवढ्या वेळात प्रकाश संपूर्ण पृथ्वीला सात वेळा प्रदक्षिणा घालू शकतो. इतका हा वेग प्रचंड आहे. पण गंमत अशी आहे की ब्रह्मांड इतकं मोठं आहे की या वेगाला सुद्धा तिथे पोहोचायला खूप वेळ लागतो. जेव्हा तुम्ही सूर्याकडे पाहता तेव्हा तो सूर्य नेमका त्या जागी नसतो.
सूर्यापासून निघालेला प्रकाश पृथ्वीवर पोहोचायला आठ मिनिट वीस सेकंद लागतात. म्हणजे तुम्ही जो सूर्य आत्ता पाहत आहात तो आठ मिनिट वीस सेकंदांपूर्वीचा सूर्य आहे. जर आत्ताच्या आत्ता सूर्य गायब झाला तर आपल्याला आठ मिनिटं कळणार सुद्धा नाही. रात्री आकाशात जे तारे तुम्ही पाहता त्यातील काही तारे तर शेकडो वर्षांपूर्वीच नष्ट झाले असतील, पण त्यांचा प्रकाश आज आपल्यापर्यंत पोहोचत आहे, म्हणून ते आपल्याला आजही तिथेच आहेत असं वाटतं. म्हणजे आपण जेव्हा आकाशाकडे पाहतो तेव्हा आपण प्रत्यक्षात इतिहासाचा एक सिनेमा पाहत असतो. आतापर्यंत आपण ब्रह्मांडाच्या ज्या भागाबद्दल बोललो त्याला विज्ञानाच्या भाषेत दृश्यमान ब्रह्मांड किंवा ऑब्झर्वेबल युनिव्हर्स म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर हे ब्रह्मांडाचे तेवढंच क्षेत्र आहे जिथून निघालेला प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचू शकलाय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे आज कितीही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी किंवा शक्तिशाली दुर्बिणी असल्या तरी आपण फक्त इथपर्यंतच बघू शकतो. पण शास्त्रज्ञ म्हणतात की याच्या पलीकडेही खूप काही असू शकतं. खरं तर आपलं हे दिसणारं ब्रह्मांड संपूर्ण ब्रह्मांडाचा फक्त एक अतिशय छोटासा भाग असू शकतो. बिग बँग नंतर जेव्हा ब्रह्मांडाचा जन्म झाला तेव्हा सुरुवातीच्या काही क्षणांमध्ये ते प्रकाशापेक्षाही प्रचंड वेगाने प्रसरण पावलं, म्हणजेच पसरले. याला कॉस्मिक इन्फ्लेशन म्हणतात. कल्पना करा की तुम्ही रात्रीच्या वेळी एका घनदाट जंगलात हातात बॅटरी घेऊन उभे आहात. त्या बॅटरीचा प्रकाश जिथपर्यंत पोहोचतो तितकंच जंगल तुम्हाला दिसतं. पण याचा अर्थ असा नाही की जंगल तिथेच संपलं आहे. प्रकाशाच्या पलीकडेही ते अफाट पसरलेलं आहे. तसंच आपल्या दिसणाऱ्या ब्रह्मांडाच्या पलीकडेही अथांग ब्रह्मांड पसरलेलं आहे. शास्त्रज्ञांचा अंदाज आहे की संपूर्ण ब्रह्मांड हे आपल्या दिसणाऱ्या ब्रह्मांडापेक्षा अब्जावधी पटीनं मोठं असू शकतं. काही जण तर म्हणतात की ते अनंत आहे, ज्याला काहीच अंत नाही. जरा विचार करा, जर या ब्रह्मांडाला कुठेतरी शेवटची कडा किंवा सीमा असेल तर तिथे काय असेल? पण गंमत अशी आहे की जरी आपण तिथे जाण्याचा प्रयत्न केला तरी आपण तिथे कधीच पोहोचू शकणार नाही. कारण आपण त्या सीमेच्या दिशेनं जेवढं पुढे जाऊ तेवढंच हे अवकाश स्वतः प्रसरण पावून ती सीमा आपल्यापासून दूर नेत राहील. पण हे ब्रह्मांड नेमकं कसं वाढत चाललंय आणि त्याच्या सीमेवर काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं खोलात जावं लागेल. विज्ञानानुसार आणि विशेषतः बिग बँग या प्रसिद्ध सिद्धांतानुसार या ब्रह्मांडाची उत्पत्ती साधारण तेरा पॉईंट आठ अब्ज वर्षांपूर्वी झाली. तेव्हापासून ते सर्व दिशांनी प्रसरण पावत आहे, म्हणजेच सतत मोठं होत आहे. एकोणीसशे एकोणतीसमध्ये एडविन हबल नावाच्या खगोलशास्त्रज्ञाने पाहिलं की इतर Akashganga आपल्यापासून दूर जात आहेत. पण खरं तर त्या Akashganga स्वतःहून दूर पळत नव्हत्या, तर हे ब्रह्मांडच प्रसरण पावत होतं आणि त्यांना आपल्यासोबत दूर घेऊन जात होतं. ही संकल्पना समजण्यासाठी एका एस्केलेटरची किंवा मॉलमध्ये असणाऱ्या सरकत्या जिन्याची कल्पना करा.
समजा तुम्ही त्या सरकत्या जिन्यावर उभे आहात. तुम्ही स्वतः चालत नाही आहात, तुम्ही एका जागी स्थिर आहात, पण तो जिना तुम्हाला पुढे नेत आहे. अगदी असंच काहीसं अवकाशात घडत आहे. Akashganga स्पेसमध्ये किंवा अवकाशात स्थिर आहेत, पण दोन आकाशगंगांच्या मधली जागाच रबरासारखी ताणली जात आहे आणि मोठी होत आहे. त्यामुळे त्या एकमेकांपासून दूर जात आहेत. आता तुम्ही विचाराल की हे प्रसरण किती वेगाने होत आहे? इथेच एक गंमत आहे. आईन्स्टाईनचा नियम सांगतो की कोणत्याही वस्तूला प्रकाशापेक्षा जास्त वेगाने प्रवास करता येत नाही, पण अवकाशाला किंवा स्पेसला हा नियम लागू होत नाही. स्वतः अवकाश कोणत्याही वेगाने प्रसरण पाहू शकतं, अगदी प्रकाशापेक्षाही कितीतरी जास्त वेगाने. हबल यांनी हेच पाहिलं की जी Akashganga आपल्यापासून जितकी जास्त दूर आहे तितक्या जास्त वेगाने ती आपल्यापासून दूर जात आहे. यामुळेच एक विचित्र परिस्थिती निर्माण होते. आज आपलं जे दृश्य ब्रह्मांड किंवा ऑब्झर्वेबल युनिव्हर्स आहे, म्हणजे जिथपर्यंतचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचू शकतो, ते इतकं अफाट आहे की त्याच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंतचं अंतर तब्बल त्र्याण्णव अब्ज प्रकाशवर्षे आहे. जरी ब्रह्मांडाचं वय तेरा पॉईंट आठ अब्ज वर्ष असलं तरी त्याचा आकार त्याहून खूप मोठा झाला आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की यातील एका ठराविक सीमेपलीकडे आपण कधीच पोहोचू शकणार नाही. सुमारे सोळा अब्ज प्रकाशवर्षांच्या पुढे असलेल्या Akashganga आपल्यापासून इतक्या वेगाने दूर पळत आहेत की आपण प्रकाशाच्या वेगाने प्रवास केला तरी त्यांना कधीच गाठू शकणार नाही. या सीमेला वैश्विक क्षितिज किंवा कॉस्मॉलॉजिकल होरायझन म्हणतात. हे एका प्रकारे ब्लॅक होलच्या सीमेसारखं आहे, ज्याच्या पलीकडे काय आहे हे आपल्याला कधीच दिसणार नाही किंवा कळणार नाही. पण तरीही क्षणभर कल्पना करूया की आपण काही जादू करून त्या सीमेवर पोहोचलो, तर तिथे आपल्याला काय दिसेल? तिथे एखादी भिंत असेल का, की इथे ब्रह्मांड संपले अशी पाटी असेल? उत्तर आहे नाही. जर तुम्ही त्या सीमेवर गेलात तर तुम्हाला समोर अजून अफाट रिकामा अवकाश दिसेल, अजून नवीन Akashganga दिसतील, अजून नवीन तारे दिसतील. आता शेवटचा आणि सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, ब्रह्मांड नेमकं कशाच्या आत पसरत आहे किंवा ब्रह्मांडाच्या बाहेर काय आहे? याचं उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. ब्रह्मांड या शब्दाचा अर्थच मुळी जे काही अस्तित्वात आहे ते सर्व असा होतो. त्यामुळे व्याख्येनुसार ब्रह्मांडाच्या बाहेर काहीच असू शकत नाही. स्पेस, टाइम आणि दिशा हे सगळं ब्रह्मांडाच्या आतच तयार होतं. त्यामुळे ब्रह्मांडाच्या बाहेर काय आहे हा प्रश्नच चुकीचा ठरतो, कारण बाहेर नावाची जागाच तिथे अस्तित्वात नाही. तरीही काही अत्यंत धाडसी सिद्धांत असे म्हणतात की कदाचित आपलं ब्रह्मांड हे एका महाकाय मल्टीव्हर्सचा एक छोटासा भाग आहे, जिथे अनेक बुडबुड्यांसारखी अनेक ब्रह्मांड किंवा अनेक विश्वे तरंगत आहेत.
<sighs> पण हे अजून सिद्ध झालेलं नाही. हे सगळं ऐकून तुमचं डोकं नक्कीच चक्रावून गेलं असेल. पण थांबा, अजून संपलेलं नाही. जेव्हा आपण या सीमांच्या पलीकडे विचार करतो, तेव्हा विज्ञान अशा काही थिअरीज किंवा सिद्धांतांकडे वळतं, जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. हे सिद्धांत अद्याप पूर्णपणे सिद्ध झाले नसले तरी गणिताच्या आधारे शास्त्रज्ञांना वाटतं की हे सत्य असू शकतं. चला तर मग यातील काही थक्क करणाऱ्या शक्यता पाहूया. सर्वात पहिली आणि डोक्याला शॉट देणारी कल्पना म्हणजे बबल युनिव्हर्स किंवा फुग्यांचं जग. कल्पना करा की एका मोठ्या पातेल्यात पाणी उकळत आहे. त्या पाण्यात बुडबुडे येतात, काही बुडबुडे मोठे होतात, काही फुटतात. आता असं समजा की आपलं पूर्ण ब्रह्मांड त्या पाण्यातील फक्त एका बुडबुड्याच्या आत आहे. आपल्यासाठी तो बुडबुडाच सगळं काही आहे. पण त्या बुडबुड्याच्या बाहेर असेच अनगिनत दुसरे बुडबुडे आहेत, ज्यांना आपण मल्टीव्हर्स किंवा अनेक ब्रह्मांड म्हणू शकतो. कदाचित त्या दुसऱ्या बुडबुड्यांमध्ये, म्हणजे दुसऱ्या ब्रह्मांडांमध्ये विज्ञानाचे नियम वेगळे असतील. तिथे कदाचित गुरुत्वाकर्षण नसेलच किंवा तिथे प्रकाश वेगाने धावत नसेल. तिथे कदाचित असे सजीव असतील ज्यांची आपण कल्पनाही करू शकत नाही. काही शास्त्रज्ञ तर असं म्हणतात की ही इटर्नल इन्फ्लेशन नावाची प्रक्रिया आहे, जिथे नवीन नवीन ब्रह्मांड सतत जन्माला येत आहेत. आणि हे सगळं एका अनंत महासागरासारखं आहे, जिथे आपलं ब्रह्मांड फक्त एक छोटासा थेंब आहे. आता दुसऱ्या सिद्धांताकडे वळूया, जो कदाचित तुम्हाला थोडा जास्त जवळचा वाटेल. याला म्हणतात क्वांटम मेनी वर्ल्ड्स किंवा अनेक जगांचा सिद्धांत. तुम्ही कधी विचार केला आहे का की जर तुम्ही सकाळी पाच मिनिटं लवकर उठला असता तर काय झालं असतं? कदाचित तुमची बस चुकली नसती. कदाचित तुम्हाला एखादी नवीन व्यक्ती भेटली असती. क्वांटम मेकॅनिक्स नावाचं विज्ञानाचं एक अतिशय विचित्र क्षेत्र आहे, जे सांगतं की प्रत्येक क्षणी जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा जग दोन किंवा अनेक भागात विभागलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं तर एका जगात तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, पण दुसऱ्या एका समांतर जगात कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बंद करून झोपी गेला असाल. तिसऱ्या एका जगात कदाचित तुम्ही भारताचे पंतप्रधान असाल. चौथ्या जगात कदाचित तुमचा जन्मच झाला नसेल. हा सिद्धांत असं सांगतो की तुमच्या आयुष्यात जे काही घडण्याची शक्यता आहे ते सगळं काही ना काही स्वरूपात कुठेतरी घडतच आहे. उदाहरणार्थ, समजा आज सकाळी तुम्हाला चहा किंवा कॉफी यापैकी एक निवडायचं होतं. या जगात तुम्ही चहा प्यायलात, पण दुसऱ्या कुठल्या तरी समांतर विश्वात तुम्ही नक्कीच कॉफी निवडली असेल. म्हणजे तुमच्या एका छोट्याशा निर्णयामुळे तिथे एक वेगळं जग आणि एक वेगळा तुम्ही तयार झालात. म्हणजे तुमचेच करोडो व्हर्जन या क्षणी अस्तित्वात आहेत आणि ते एकमेकांपेक्षा पूर्णपणे वेगळे आयुष्य जगत आहेत.
आता पुढचा सिद्धांत आहे सायक्लिक ब्रह्मांड किंवा चक्राकार ब्रह्मांड. तुम्हाला माहिती आहे की आपण श्वास कसा घेतो, छाती फुगते आणि मग पुन्हा आकुंचन पावते. काही शास्त्रज्ञांना वाटतं की ब्रह्मांड सुद्धा असंच आहे. सध्या आपलं ब्रह्मांड प्रसरण पावत आहे, म्हणजे ते मोठं होत चाललं आहे. पण एक दिवस असा येईल जेव्हा हे थांबेल आणि मग ते पुन्हा आकुंचन पावू लागेल, म्हणजे छोटं होत जाईल. शेवटी सगळं काही एका बिंदूत सामावलं जाईल आणि मग पुन्हा एक मोठा स्फोट होईल, ज्याला आपण बिग बँग म्हणतो, आणि पुन्हा सगळं नव्यानं सुरू होईल. म्हणजे हे जे ब्रह्मांड आपण पाहतोय ते पहिलं नाही आणि शेवटचं सुद्धा नाही. याआधी अब्जावधी वेळा ब्रह्मांड तयार झालं असेल आणि नष्ट झालं असेल आणि पुढेही हे असंच चालू राहील. आता या सर्व सिद्धांतांमध्ये सर्वात जास्त मेंदूला झिंझिण्या आणणारा सिद्धांत म्हणजे सिम्युलेशन हायपॉथेसिस किंवा आभासी जगाचा सिद्धांत. तुम्ही कधी व्हिडिओ गेम खेळला आहे का? त्यातली पात्र बघा. आजकालचे गेम्स इतके खरे वाटतात की त्यातली माणसं, झाडं, गाड्या सगळं खऱ्यासारखं दिसतं. आता कल्पना करा की भविष्यात तंत्रज्ञान इतकं प्रगत झालं की आपण असे गेम्स बनवले ज्यातील पात्रांना स्वतःची बुद्धी आहे. त्यांना वाटतं की ते खरोखर जगत आहेत. त्यांना सुख, दुःख, प्रेम सगळं जाणवतं. जर आपण असं करू शकतो तर मग असा विचार करा की कदाचित आपण सुद्धा कुणीतरी बनवलेल्या एका ॲडव्हान्स व्हिडिओ गेममध्ये किंवा कॉम्प्युटर प्रोग्रॅममध्ये राहत असू शकतो. कदाचित हे देव किंवा निर्माता दुसरं तिसरं कोणी नसून एका प्रगत ग्रहावरील एलियन मुलगा असेल जो आपल्या कॉम्प्युटरवर आपल्याला चालवत आहे. <laughs> तुम्हाला हे ऐकून हसू येईल, पण जगातील काही मोठे अब्जाधीश जसे की इलॉन मस्क आणि वैज्ञानिक या कल्पनेला गांभीर्यानं घेतात. ते म्हणतात की गणिताच्या हिशोबानं आपण खऱ्या जगात असण्याची शक्यता खूप कमी आहे आणि व्हर्च्युअल किंवा बनावट जगात असण्याची शक्यता जास्त आहे. प्रकाशाचा वेग मर्यादित असणं हे सुद्धा एखाद्या कॉम्प्युटरच्या प्रोसेसरची स्पीड लिमिट असावी असा तर्क लावला जातो. अर्थात हे फक्त काही मोजके सिद्धांत आहेत. या व्यतिरिक्त असे अजून कितीतरी अद्भुत आणि डोके चक्रावून टाकणारे सिद्धांत विज्ञानात मांडले गेले आहेत, ज्यांच्याबद्दल आपण भविष्यात कधीतरी नक्की बोलू. आपण आज अनेक अवघड गोष्टी सोप्या करून पाहिल्या, बबल युनिव्हर्सपासून ते आपण सिम्युलेशनमध्ये असण्याच्या शक्यतेपर्यंत. यातली कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडली किंवा कोणत्या गोष्टीनं तुम्हाला सर्वात जास्त घाबरवलं? काय तुम्हाला वाटतं की आपण खरंच एखाद्या व्हिडिओ गेमचा भाग आहोत, की आपले दुसरे व्हर्जन समांतर जगात वेगळं आयुष्य जगत आहेत? खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे आम्हाला कळतं की तुम्हाला असे व्हिडिओ किती आवडतात. जर तुम्हाला आजचा हा प्रवास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या त्या मित्राला किंवा नातेवाईकाला शेअर करा ज्याला रात्री आकाशाकडे बघून विचार करायला आवडतं. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच रहस्यमय आणि रोमांचक गोष्टी आपण पुढेही बघू शकू.
तोपर्यंत आकाशाकडे बघत राहा आणि प्रश्न विचारत राहा, कारण कुतूहल हीच मानवाची सर्वात मोठी शक्ती आहे. धन्यवाद.